नमस्कार करते या मला आशीर्वाद देत आहोत त्याबद्दल मनापासून धन्यवाद ही माझी एकटी ही माझ्या एकटीची निवडणूक नाही आहे ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे मी युद्धावर

करते लड़ाई अब क्या चल रही है आज महाविकास आज महाविकास आघाड़ी प्रत्येक घटक शिवसेना बायसर ठाकरे उद्धव बाला पाहिजे नुकसान यांच्या हातात सत्ता आता बदला घेण्याची वेळ आहे पुन्हा एकदा सोलापूरला विकासाच्या वाटेवर आणि प्रगतीच्या पथावर आणण्याची गरज आहे तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद द्या मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत